या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
सिन्नर शहर व तालुक्यातील ग्रामीण भागाजवळून जाणाऱ्या नाशिक पुणे या महामार्गाला जोडणाऱ्या बायपासच्या सर्व्हिस रोडची कामे मंदगतीने सुरू असल्याने नोकरदार, शेतकरी यांना गावाच्या मुख्य रस्त्यापासून सर्व्हिस रोडने बायपासला वाहनाद्वारे शेतमालाची वाहतूक करणे जिकरीचे झाले आहे. यामुळे सुरू असलेल्या कामांना गती मिळावी अशी अपेक्षा वाहनधारक व शेतकरी वर्गाने केली आहे. बायपासजवळ चिखलाचे साम्राज्य व मोठे मोठे सिमेंट पाईपसाठी खोदलेला रस्ता यामुळे हा मार्गच बंद झाल्यामुळे शेतमालाची वाहतूक लांबच्या मार्गावरून करावी लागत असल्याने वेळ व वाहतुकीच्या खर्चात जास्तीची भर पडल्याने आर्थिक फटका बसत आहे. तसेच डुबेर रोडवरील उड्डाणपूल जवळील बंधाऱ्यातील पुलाचे काम चालू असताना उकरलेली माती बंधाऱ्यातच असल्याने त्याची साठवण क्षमता खूपच कमी झाली आहे. बंधाऱ्यात देवनदीचे पाणी असल्याने मोठ्या प्रमाणात बंधाऱ्यात गाळ साचला आहे, तोही काढणे गरजेचे आहे. तसेच प्रत्येक उड्डाणपुलाजवळ स्पीड ब्रेकर बसवले नाही. भाटवाडीजवळ घोटी मार्ग येत असल्याने मुंबईकडून येणारी वाहने भरधाव वेगाने असतात. शाळकरी मुले, शेतकरी यांना मार्गक्रमण करणे अवघड झाले आहे. तरी संबंधित विभागाने राहिलेले कामे त्वरित मार्गी लावावीत अशी मागणी शेतकरी, वाहनधारक, विद्यार्थी व पालक वर्गाकडून होत आहे. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
हे र- रस्त्याचं काम अपूर्ण आहे, काही अडचणी आहे का?
अहो, रस्त्याचं एवढं रस्ते प्रॉब्लेम येतोय का गाड्याने आण करायला शेतकऱ्यांना इतका प्रॉब्लेम आहे आणि खड्डे आणि उकरून ठेवलेलं आहे सगळं एकदम, म्हणजे म, जाता येत नाही का शेतकऱ्यांना, माला सिन्नरला नेता येत नाही, एवढा प्रॉब्लेम येतोय. आणि खडे उघडी पडलेले, जागजागी खड्डे आहे, अं, जायला यायला इतका प्रॉब्लेम आहे का माप सोडून काही.
हो, ते कसं आहे, शेतकरी इतका प्रॉब्लेम येऊन राहिला, कामच स्लो चालू असल्यामुळं शेतकऱ्याला जाताच येत नाही. एवढं काळजीपूर्वक करून घ्या तेवढं. हॅलो, भाटवाडीमध्ये जो बोगदा आहे ना, ते लहान जे मुलं शाळेत जाते आता, त्यांना आहे ना ते अगदी धोकेदायक आहे. तेवढं ते स्पीड ब्रेकरचं पहिलं करून घ्या बरं तेवढं, ते ते महत्त्वाचं आहे. काय नाही, एखाद्या टायमाला एखाद्या मुलाला उडवलं बिडवलं म्हणजे त्याची जबाबदारी तुम्ही सांभाळाल का?
इथून हा सर्व्हिस रोड केलेला आहे हायवेवाल्यांनी, तर खूप का काम एकदम स्लो गतीने चालू आहे, धीम्या गतीने. आणि हे बाजूने लोकांनी शेतातून रस्ता केला आहे आणि इथं काम आता पावसाची उघड आहे, तर त्यांनी पावसाळ्यात लवकर काम करून घ्यायचं तर. आणि शेतील शेतमाल काढायला सुद्धा खूप अडचणी येतात.
यांचं एकदम अति स्लो गतीने काम चालू आहे.
भाजीपाला वगैरे मार्केटला नेता येतं?
भाजीपाला मार्केटला नेता येत नाही. श शेतकऱ्यांना इथून हायवेला वरती जायला रस्ताच नाही, खाली उतरायला रस्ता नाही. त्याचा काही म्हणजे हायवेचा इथल्या स्थानिक लोकांना काही उपयोगच नाही झाला, फायदाच नाही झाला, असं झालं. यांनी आता पाऊस उघडा आहे तर लवकर यांनी फटाफट काम करून घ्यायला पाहिजे. इकडं बंधार बंधाऱ्यात पण माती टाकली, हे पण उपसला नाही त्यांनी. बंधाऱ्यात सगळा बुजवून टाकलाय, पाणी सा साठाचा बंधारा आहे, सगळा बुजवून टाकलाय त्यांनी हाय रस्त्यावाल्यांनी. ते काय आता लक्ष द्यायला हे नाही, त्यांचं काम करून निघून गेले सगळे.